नमस्कार, मी आता तुम्हाला माझी मातीच्या भांडीचा खजाना दाखवते आहे बरं का. त्याचं सगळ्यांना अप्रूप असतं ना, कुठे एखादं दुसरं भांडं आपण घेऊन येतो. मला तर वेडच आहे, मी प्रत्येक गावाला जाते, तिथे मातीची भांडी शोधते, वेगवेगळ्या घाटाची वेगवेगळी भांडी घेऊन येते. अजूनसुद्धा खूप मी वापरलेली आहेत आणि आता तुम्हाला पण सांगते ती कशी वापरायची, कशी ठेवायची, सगळ्या टिप्स सांगते. शेवटपर्यंत बघा व्हिडिओ. ही माझी मातीची भांडी मला फार प्रिय आहेत बरं का. या प्रत्येकाची एक वेगवेगळी आठवण आहे. ही भांडी मी पॉंडेचेरीहून आणली. एक, दोन, तीन आणि चार. यामध्ये यात मी परवा तुम्हाला तूप करून दाखवलं. ही मी डाळ भात शिजवायला माझ्यापुरतं ऑर्गॅनिक फक्त मी शिजवते, त्याच्यासाठी वापरते. हे खीर करायला वापरते, छान डिझाईनचं भांडं आहे. हे मी पुण्यातच प्रदर्शनात घेतलं, याच्यात खीर करते. आणि बाकी सगळी हे मी आमटीला वापरते. हे जे आहे हे आमटीला वापरते. ह्याच्यात तोंड लहान आहे ना, आमटीला मस्त होतं. हे भाजी, आमटी, रस्सा, सुकी भाजी सगळ्याला वापरते. हे आमटी काय पातळ असेल ते. आणि यात पहा कालची केलेली भाजी आहेच, म्हणजे मी रोज वापरते हे दाखवायसाठी मी तसंच ठेवलं. आता हा हा एक तवा आहे, तवा. हे तवेसुद्धा ना, हा दुसरा तवा आहे. हा तवा मी महाबळेश्वरच्या इथून आणला आणि तो मला कोणीतरी प्रेझेंट दिलेला आहे. आणि हे जे भांडं आहे हे मी नेटवरती पाहत होते, मला फार घ्यायचं होतं म्हणून नेटवर पाहत होते आणि मला कळलं, दिसलं की ते मोरोक्कोला मिळतं वगैरे तिथं असं. अरे च्या, म्हटलं आपल्याला कधी मिळणार. तर गंमत काय झाली, मी महाबळेश्वरला गेले होते तेव्हा मला वाटेत एक दुकान दिसलं, तिथं हे भांडं दिसल्याबरोबर मी उचललं. थोडंसं महाग होतं पण टिकायलाही छान आहे. आणि आता त्यात तुम्हाला गंमत सांगते. हे भांडं हे कोल्हापूरच्या लोक एका बाईंचा हे आहे, तर ते दरवेळी पुण्यात प्रदर्शनात येतात, तिथून घेतलेलं आहे. हे पण भांडं कोल्हापूरचं घेतलेलं आहे. त्याच्यात थोडंसं वाळूचं हे दिसते पहा चमक तुम्हाला, त्यांच्या भांड्यामध्ये थोडी वाळू लावलेली असते. हे जे आहे हे मात्र छत्तीसगडहून आणलेलं आहे बरं का. हे भांडं हे भांडं हे छत्तीसगडहून आणलेलं आहे. त्याची माती आणि भाजणी बघा किती सुंदर आहे. आणि हे मात्र असंच कोणीतरी मला गिफ्ट दिलेलं आहे. आणि हे मी गुजरातहून आणलेलं आहे बरं का. आणि हे जे आहे हे मी असंच विकत घेतलेलं आहे कुठंतरी. हे मोठ्या साईजचं स्वयंपाक करण्यासाठी. तुम्हाला आता मी माझी भांडी दाखवली, तर ही भांडी मी वापरते कशी तेही थोडं थोडं सांगितलं बरं का. हे दोन मी तुम्हाला सांगितलं, पाणी प्यायला किंवा सरबत प्यायला किंवा चहाला सुद्धा हे मातीचे ग्लास छान आहेत. कसे सुंदर आहेत ना डिझाईन. आणि हा मी आपला असाच घेतला कुठेतरी मातीचा मिळाला म्हणून महाबळेश्वरच्या आसपास. आणि ह्याची गंमत हे माहिती आहे तुम्हाला काय आहे? हे छोटंसं खापर आहे बरं का. हे कशासाठी? तर तंदूर चहा करायसाठी. ते मी तुम्हाला सेपरेट दाखवी ना, ते ह्यात नाही येणार, तो चहा करूनच दाखवावा लागेल. यात मी धान्याला मोड आणते किंवा लोणी पण काढते, एकदम झकास. आणि आता मी तुम्हाला सांगते की ह्याच्या काय काय खासियत आहे. म्हणजे मी तुम्हाला मातीचं थोडक्यात सांगितलं की भाजलेली बघायला लागतं. तुम्ही भांडं घेताना असं वाजवून बघायचं असतं, त्याला जरा जरी हे झालं तर त्याला चीर येते किंवा काय. पण मातीवाले सहसा बघून देतात. आणि एकदा जिथून चांगली भांडी मिळाली तिथूनच तुम्ही आणा. कारण मागे एकदा मी पाण्याचा जग वगैरे सुद्धा आणला, पण ते नीट भाजलेले नव्हते, मग ते वाया गेले. म्हणजे अशी काही भांडी चक्क वाया जातात. तेव्हा खात्रीच्या माणसाकडून आणा. थोडंसं त्यातल्या त्यात म्हणजे अशी काळसर भाजलेली जी असतात ना ती एकदम छान झालेली असतात. आणि कोल्हापूरची एक भांडी आहे ती एकदम छान आहे, दिसायला सा अशी दिसली तरी ती छान आहे. मातीची जी असतात ना काळ्या रंगाची ती पण छान असतात. फक्त लाल आपल्याला वाटतं की दिसायला छान, आणि कोणी म्हणतं की ही टायरवर भाजलेली अस असतात भांडी वगैरे, तर ती शंका मनात नको म्हणून मी काळी कमीच आणली आहे. आता सांगायचं म्हणजे मातीच्या भांड्यांना तुम्हाला एक गंमत बघितलीत का, ती बहुतेक जर समजा त्याला असा स्टँड असेल असा तर ते तुम्हाला गॅसवर नाही ठेवता येत. तर अशी बिना स्टँडची असतील तर ती अशी डुगडुगतात डुगडुगतात, त्याच्या खाली आपल्याला असं काहीतरी ठेवायला लागतं बरं का, स्टँड ठेवायला लागतो किंवा एखादी डिश ठेवायला लागते. तसंच मातीची भांडी गॅसवर ठेवताना ते मी तुम्हाला वेगळंच दाखवते की ती गॅसवर ठेवताना काय करायचं, त्याला थोडंसं तेल लावायचं पहिल्यांदा भांडी आणली तुम्ही बाजारातून आणली की चोवीस तास ती भांडी पाण्यामध्ये पूर्ण डुबवून ठेवायची, पाण्याच्या आतमध्ये घालून भिजवून ठेवायची. चोवीस तासाच्या नंतर बाहेर काढली, पाणी निथळायचं आणि शक्य झालं तर उन्हात, नाहीतर मी खिडकीशी ठेवते. खिडकीशी ठेवली की एक दिवसभर मी खिडकीशी ठेवते, म्हणजे चांगली खडखडीत वाळतात ती, आणि मग ती वापरायला घ्यायची. आणि वापरायला घेताना कसं आहे की त्याला तुम्ही आतून सगळीकडून तेल लावायचं, म्हणजे ती निर्लेपसारखी होतात. म्हणजे हे तवेसुद्धा आहेत ना, यालाही तेल लावलं की ते जवळजवळ निर्लेपसारखं काम करतात. आणि ह्या भांड्यांना सुद्धा तुम्ही आतून तेल लावून मग सुरुवात केली वापरायला की त्याला खरकट चिकटत नाही, अन्न चिकटत नाही, असं आहे. एक सांगू, मातीची भांडी उतरवायला आपल्याला चिमट्याची गरज नाही. मातीची भांडी खाली गरम होतात पण त्याची कड गरम होत नाही, ती सरळ अशी हाताने उतरवता येतात, ठेवता येतात गरम असताना गॅसवरनं. तर चिमटा नकोच, अगदी तुम्हाला सहनच होत नसलं थोडंफार पण तर तुम्ही कापड वापरू शकता. हे भांडं मी कुंभारवाड्यातून आणलं बरं का. पूर्वी कुंभारवाड्यामध्ये खूप मोठी मोठी पण मिळायची. म्हणजे मी मुलं माझी यंग असताना, कॉलेजच्या वयाची असताना याच्या दुपटीने अशी मोठ्याच्या मोठी भांडी आणायची, ज्याच्यामध्ये चिकन बनवायचं, मटण बनवायचं किंवा पुलाव बनवायची, बिर्याणी बनवायची आणि दिवाळीच्या आधी ऋषीपंचमीला ऋषीची भाजी पण बनवायची. तर या सगळ्यासाठी असं मोठं भांडं माठच म्हणा जवळजवळ असे चांगले भाजलेले असायचे पण ते, तर ते मी वाप वापरायचे. आता त्या मानाने खूप जास्त केलं जात नाही, फॅमिलीचे लोक जेवढे येतात तेवढेच, तर त्यामुळं मी हे भांडं त्या गोष्टींसाठी वापरते. आता कुंभारवाड्यात सुद्धा मातीची भांडी बाहेरूनच येतात, त्या भट्ट्या वेगळ्या असतात आणि तिथून छान भाजून येतात. ही भांडी घासायची कशी, तर तुम्ही कृपा करून त्याच्यासाठी कुठचाही केमिकल साबण वापरू नका. ही भांडी सच्छिद्र असतात ना, तर तो साबण त्यात जाऊन राहू शकतो. मुळात स्टीलची भांडीच ती किती घाण राहतात किंवा न समजता ते केमिकल आपल्या पोटात जातं, तर मग यातनं तरी काय. तर प्लीज याच्यासाठी तुम्ही केमिकल साबण कुठला वापरू नका. मी शिकेकाई आणि रिठ्याचं हे मिश्रण वापरते आणि त्याचा मी वेगळा व्हिडिओ केला आहे बरं का. भांडी घासायला शिकेकाई, रिठा आणि जे जे काय घालून मी बनवते त्याचा वेगळा मी व्हिडिओ केलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. पण अदरवाईज तुमचं तुम्ही शिकेकाई रिठा घेऊन घासलं तरी चालतं, थोडासा खायचा सोडा घ्यायचा.
म्हणजे तेलकट डाग काही वेळा काय असतं की तुम्ही अति तेलकट केलं गेलं तर तेलकट डाग थोडेसे राहतात आणि त्याचा वास अजिबात नको असतो काही काही भाज्यांना किंवा काय, तर मग त्यावेळी तुम्ही ते खायचा सोडा थोडासा टाकून गरम पाणी टाकून ते घासलात तर लगेच निघतं. मी तर नारळाच्या चोथ्यानी भांडी घासते, ती घासणी घेते त्यांनी भांडी घासते, कधी थोडीशी राख घालते, काहीही चालतं, पण प्लीज केमिकल नाही. आणि त्यानंतर भांडी नीट वाळवायची. ती दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे भांडी जर नीट भाजलेली नसली तर त्याला बुरशी येते, नाहीतर सहसा बुरशी येत नाही. तुमची भांडी फारशी वापरात नसली तर थोडंसं तेलाचं बोट लावून ती भांडी भांड्यामध्ये काही गरम पाणी करा, काय करा, आणि मग ती पालथी घालून चांगली सुकवून मग प्लॅस्टिकमध्ये ठेवून द्या. ही भांडी किती दिवस टिकतील असं एक वाटतं बरं का, तर सहज दोन तीन वर्ष तरी जातात रोज वापरल्यावरती. मी रोज वापरते, रोज रोजचा स्वयंपाक असतो माझा या भांड्यांमध्ये. भरपूर पैसे देऊन हॉटेलमध्ये जाता, एक तर खेडेगावसारखा ॲम्बियन्स वगैरे केलेला असतो आणि मातीच्या भांड्यातनं तुम्हाला आणून देतात आणि मग तुम्ही खुश होता की काय चव आहे, काय चव आहे, किती पैसे देतो आपण त्यासाठी. पण ही भांडी तुम्हाला कितीला मिळतात असं वाटतंय? अहो दोनशे, हे पहा, हे अडीचशेला मी घेतलेलं आहे किंवा दोनशेलाच. नंतर हे सुद्धा तसंच घेतलेलं आहे, दोन अडीचशेला घेतलेलं आहे. हे मी अडीचशेला घेतलेलं आहे. ही तर मी तुम्हाला आधी सांगितलंच, स्वस्तात मिळाली आहेत मला. आणि हे तवे मात्र तीन तीनशेला घेतले. हे भांडं हे भांडं फक्त महाग पडलंय, हे मी आठशे रुपयाला घेतलेलं आहे. कारण का तर ते जास्त चांगल्या प्रकारे त्या विशिष्ट भट्टीत जास्त चांगल्या प्रकारे भाजलेलं आहे. ही भांडीसुद्धा तशीच भाजलेली आहेत, पण ती आदिवासी लोकांची आहेत ना, छत्तीसगडची, त्यामुळं मला स्वस्त. या भांड्यामध्ये तुम्ही स्वयंपाक करता तर गॅसवर ठेवायला तुम्हाला धाकधूक होते, काही गरज नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे की गॅसवर ठेवताना गॅस बारीकच पाहिजे, मंद गॅसवर करायचं. दुसरी गोष्ट, रिकामं भांडं असताना गॅस चालू करायचा नाही आहे. भांड्यामध्ये थोडं तेल घाला, पाणी घाला, काहीतरी भांड्यामध्ये असेल तेव्हा गॅस चालू करायचा आहे. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट, गॅस अजिबात मोठा करायचा नाही, त्याची गरजच नसते. तुम्हाला वाटेल की माझा वेळ किती जाईल, छे छे, अजिबात वेळ जात नाही. तुमच्या इतर भांड्यांपेक्षा मातीच्या भांड्यामध्ये स्वयंपाक खूप फास्ट होतो. म्हणजे मी डाळसुद्धा कुकरमध्ये लावायच्या ऐवजी मी मातीच्या भांड्यात डाळ शिजायला लावते.
मातीच्या भांड्यात पंधरा वीस मिनिटात काहीही शिजतं. आणि दुसरी खासियत म्हणजे ते शिजलेलं जे असतं ते पुढे तासभर गरम राहतं. चव तर फरमास असतेच, परंतु बराच वेळ ते गरम राहतं. आणि अगदी त्याहून महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज केलेलं तुम्ही भाजी आमटी त्याच्यात ठेवली, काय उन्हाळा असला तर तुम्ही लगेच ते उचलून फ्रीजमध्ये ठेवता, संध्याकाळी किंवा दुसऱ्या दिवशी अन्न खराब होऊ शकतं. पण या मातीच्या भांड्यांमध्ये दोन दिवस तरी काहीच खराब होत नाही, कडकडीत उन्हाळ्यात सुद्धा. मी नेहमी ठेवते आणि त्याची चव पौष्टिकता तर राखली जातेच. तर मी तुम्हाला इतकं सांगितलंय, तुम्ही करून बघा, भांडी वापरून बघा आणि ही चैन तुम्ही सुद्धा अनुभवा.